लाईफलाईन क्लिनिकल लॅबोरेटरी, अत्याधुनिक मशिनरीयुक्त, कम्प्युटराइज व मान्यताप्राप्त लॅबोरेटरी. अल्पदरात रक्त, लघवी, थुंकी व सर्व प्रकारच्या तपासणीचे विश्वसनीय केंद्र. आमचा पत्ता: गोकुळ नगरी रोड, डॉक्टर जपे हॉस्पिटल शेजारी, तालुका कोपरगाव. संपर्क क्रमांक 8007807658 व 8275388648.
नगर जिल्ह्यातील कोपरगाव शहरात भर दिवसा चोरट्यांकडून दिवसाढवळ्या घरफोडी करण्यात आल्याने एकच खळबळ उडाली आहे. चोरट्यांनी घरी कुणी नसल्याचा फायदा घेत बंद घराचे कुलूप तोडून सोन्याचे दागिन्यांसह रोख रक्कम व मोबाईल असा 72 हजारांचा मुद्देमाल चोरून नेल्याने सुभद्रा नगर परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. सदर घरफोडीतील चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले आहे. सदरचे सविस्तर वृत्त असे की नगर जिल्ह्यातील कोपरगाव शहरातील बाजार समिती नजीक असलेल्या सुभद्रा नगर येथील साई व्यंकटेश टॉवर जानकी विश्व येथील रहिवासी असलेले 43 वर्षीय व्यापारी सतीश सुरेश भालारे हे बाहेरगावी गेलेले असताना याचा फायदा घेत चोरट्यांनी दिनांक 1 सप्टेंबर 2024 रोजी दुपारी 4:30च्या सुमारास बंद घराचे कुलूप तोडून घरातील कपाटाची उचकापाचक करून जुन्या बाजारभावातील 2.5 तोळे सोन्याचे दागिने, एक मोटोरोला कंपनीचा मोबाईल व 5,000 रुपये असे रोख रक्कम 72,000 रुपयांचा चोरून नेल्याने निवारा आणि सुभद्रानगर परिसरात खळबळ उडाली आहे. बाहेरगावी असलेले सतीश सुरेश भालारे यांना घरी चोरी झाल्याची माहिती मिळाल्यानंतर त्यांनी कोपरगावमध्ये येत घरात पाहणी करून शहर पोलीस ठाण्यात धाव घेत अज्ञात चोरट्याविरोधात गुन्हा दाखल केला आहे. या प्रकरणी शहर पोलिसांनी अज्ञात चोरट्याविरोधात भारतीय दंड संहिता सन 2023 चे कलम 305 अ, 331(3) प्रमाणे गुन्हा दाखल केला आहे. पुढील तपास पोलीस निरीक्षक मथुरे यांच्या मार्गदर्शनाखाली police head constable RP Pund हे करीत आहेत. Kopargaon Express News साठी सुनील ससाने, कोपरगाव.